बारगळ इनाम जमीन तळोदा नगर परिषदेकडे भूसंपादित करण्यात आली होती. 10 एकर क्षेत्राची सध्या मिळकत कुणाच्या नावे आहे याची उपअधीक्षक भूमी अभिलेख नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी तपासणी करून 2 आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिले. तळोदा नगरपालिका हद्दीतील बारगळ जमिनीबाबत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी उपस्थित केली होती. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयात गुरुवारी बैठक घेण्यात आली. यावेळी डीपी प्लॅननुसार सर्व्हे नंबरची माहिती देण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी नगरपालिकेच्या विकास आराखड्यानुसार सदर जमिनीतील कोणते सर्व्हे नंबर आहेत याची खातरजमा करून अहवाल सादर करावा. तसेच घरकुल लाभार्थ्यांच्या दृष्टीनं उपाययोजना, जमिनीचा उपयोग घरकुल लाभार्थ्यांसाठी कसा करता येईल याबाबत अत्यावश्यक उपाययोजना प्रस्तावित करण्याच्या सूचना केल्या. या बैठकीमध्ये शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी मुद्दा उपस्थित करताना भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून आर्थिक मिलीभगत करून जमिनीत फेरफार करण्यात आली आहे. तळोदा शबरी घरकुल योजनेअंतर्गत 1700 कुटुंबियांना घरकुल मंजूर झालेली आहेत. बारगळांच्या नावावर जमीन असल्यामुळे योजनेचा लाभ गोरगरीब आदिवासींना मिळत नाही हे दुर्दैवी असल्याचं म्हटलं. याचबरोबर कागदपत्रांची जुळवाजुळव करून घरकुलाचे लाभार्थी योजनेचा लाभ मिळण्यासाठी हेलपटे मारत असतात आणि मग कुणीतरी दलाल येऊन मध्यस्थी करून ना हरकत दाखला मिळवून देण्याचे आमिष दाखवून संबंधितांकडून पैशांची मागणी करतो. यात गरीब आदिवासींची फसवणूक होत असल्याचं आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडून बोलण्यात आले. दरम्यान यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगाटे, उपजिल्हाधिकारी प्रशासन प्रमोद भामरे, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती कल्पना ठुबे, उपअधीक्षक भूमी अभिलेख चांगुणे, तळोदा नगरपालिकेचे मुख्याधिकारी जगदाळे, तळोदा तहसीलदार दीपक देवरे, संदीप परदेशी, अनुप उदासी, हितेंद्र क्षत्रिय, रोहित माळी उपस्थित होते. Bureau report, Apala Khabrya news, Taloda.